वाहिद अली यांच्या काही प्रसिद्ध ओळी आहेत. द्वंद कहा तक पाला जाए, युद्ध कहा तक टाला जाए, तू भी है राणा का वंशज, फेक जहा तक भाला जाए. इंडियन आर्मीने पाकिस्तानच्या बहावलपूरमध्ये एअर स्ट्राईक रूपी काही भाले टाकलेत आणि हे भाले कुणाला लागले माहिती आहे? जैश ए मोहम्मदचा प्रमुख आणि भारताला हवा असलेला दहशतवादी मसूद अझरला. मसूद अझर आणि त्याचा भाऊ रऊफ असगर हे भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. अर्थात याची पुष्टी झालेली नसली तरी सुद्धा जैशच्या आणि मसूद अझरच्या अनेक ठिकाणांवरती भारताने हल्ले केलेले आहेत. त्याच्या शाळा असतील, त्याचं ट्रेनिंग सेंटर असेल, त्याच्या संघटनेचं मुख्यालय असेल, अशा अनेक ठिकाणांवरती भारताने मिसाईल हल्ले केलेले आहेत, लढाऊ विमानांनी हल्ले केलेले आहेत, हवाई हल्ले केलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये हे दोन्ही आतंकवादी ठार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. बहावलपूर हे मसूद अझरचा गड मानला जातो. त्याच्या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याचं मोठं नेटवर्क आहे. नव्वदच्या दशकामध्ये तो हरकत ए मुजाहिद्दीनच्या माध्यमातून त्याने दहशतवादी कारवायांना सुरुवात केलेली होती. दोन हजारमध्ये त्याने Jaish-e-Mohammed या अतिरेकी संघटनेची स्थापना केली, ज्याचा गेल्या तीन दशकांपासून भारताला त्रास आहे. अनेक ठिकाणी जे दहशतवादी हल्ले झाले त्यामध्ये मसूद अझर आणि त्याच्यासोबतच्या दहशतवाद्यांचा हात आहे, जो भारताला अजूनही वॉन्टेड आहे. आता तो भारताच्या हल्ल्यामध्ये ठार झाल्याचं सांगितलं जात आहे. आता भारताने जे हवाई हल्ले केले त्यामध्ये प्रामुख्याने लष्कर ए तोयबा असतील आणि प्रामुख्याने त्याच्याबरोबरच Jaish-e-Mohammed असतील, या दोन हल्ल्यामध्ये अतिरेक्यांना टार्गेट केलं गेलंय. त्यांच्या छावण्या असतील, त्यांचं भरती सेंटर असेल, त्यांचं ट्रेनिंग सेंटर असेल किंवा ज्या ज्या ठिकाणाहून त्यांना फंडिंग केलं जातं त्याचे लोकेशन्स असतील, या सगळ्या लोकेशनवरती अटॅक करण्यात आलेला आहे. तो त्या छावण्या त्याच्या काही पी ओ के पर्यंत मर्यादित नाही आहेत, तर पी ओ के बरोबरच पाकिस्तानमध्ये खैबर पख्तूनख्वा असेल किंवा पंजाब प्रांत असेल किंवा अन्य आजूबाजूचा प्रदेश असेल, बहावलपूर लगतचा किंवा पाकिस्तानचा संपूर्ण भाग, या भागामध्ये सुद्धा आता यापुढे कारवाई होऊ शकतात. आता मसूद अझर हा भारतासाठी किंवा पाकिस्तानसाठी किंवा जगासाठी नवीन दहशतवादी नाही आहे, त्याला इंटरनॅशनल दहशतवादी म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेला आहे. दोन हजार दोनमध्ये Jaish-e-Mohammed या संघटनेवरती पाकिस्तानने बंदी घातलेली होती, पण त्याच्या जे संचलन आहे त्याच्या संघटनेचं त्या संचलन सुरू होतं. पण त्यानंतर मसूद अझर ओसामा बिन लादेनला, जो अल कायदाचा प्रमुख होता, तोराबोराच्या पहाडीमध्ये अफगाणिस्तानमध्ये त्याला जाऊन भेटलेला होता आणि आतंकवाद्याचं ट्रेनिंग कसं कसं असायला पाहिजे, हल्ले कसे करायचे याचा सुद्धा प्रशिक्षण किंवा याची सुद्धा सल्लामसलत त्याने ओसामाशी केलेली होती. आता भारताला मसूद अझरला का सोडावं लागलं, तर मसूद अझरला एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये श्रीनगरमधून अटक करण्यात आलेली होती, ज्या वेळेला तो काही फेक म्हणजे बनावट कागदपत्र घेऊन भारतामध्ये प्रवास करत होता.
भारताच्या काश्मीरमध्ये. आणि तो भारताच्या तुरुंगात असताना एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन एअरलाईन्सचं एक विमान हायजॅक करण्यात आलं. आता हे विमान नेपाळच्या काठमांडूहून दिल्लीसाठी येणार होतं, परंतु त्यामध्ये जैशचे काही आतंकवादी शिरले आणि त्यांनी हे विमान हायजॅक करून त्या सगळ्या प्रवाशांना आणि विमानांना, त्या क्रू मेंबर्सला, पायलटला सगळ्यांना वेठीस धरून हे विमान अमृतसर, लाहोर आणि दुबई मार्गे अफगाणिस्तानच्या कंधारमध्ये नेलं. ते अफगाणिस्तानचं कं म्हणजे ते कंधार अफगाणिस्तानमध्ये होतं आणि त्यावेळेला तालिबानचं शासन होतं. आता त्यांची मागणी अशी होती की या प्रवाशां हे प्रवासी जर तुम्हाला हवे असतील तर आम्हाला तीन आमचे साथीदार म्हणजे ते अतिरेकी ते आम्हाला हवे आहेत. भारत सरकारने सुद्धा बोलणी केली, पण भारताच्या कुठल्या भारताच्या नागरिकांना किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी ते आपल्याला परत मिळावेत म्हणून तीन आतंकवाद्यांना सोडण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला. त्यांचं नाव होतं उमर सईद, मुश्ताक अहमद आणि मसूर अझर मस masood azhar, जो आता या हल्ल्यामध्ये ठार झाल्याची चर्चा सुरू आहे. आता masood azhar भारताला का हवा आहे, म्हणजे त्याचं एकच प्रकरण आहे का, तर असं नाही आहे. त्याने अनेक हल्ल्यामध्ये त्याचा थेट समावेश आहे, तर काही हल्ल्यामध्ये त्याने अन्य अतिरेक्यांना सहकार्य केलेलं आहे. एप्रिल दोन हजारमध्ये श्रीनगरच्या बदामी बाग हल्ला हल्ल्यात चार जवान भारताचे शहीद झालेले होते. त्यानंतर दोन हजार एक ऑक्टोबरमध्ये काश्मीरच्या विधानसभेवरती हल्ला झाला, त्याच्यामध्ये तीस लोकांचा मृत्यू झालेला होता. डिसेंबर दोन हजार एक मध्ये भारतीय संसदेवरती हल्ला झाला, ज्यामध्ये चौदा जणांचा मृत्यू झालेला होता. मुंबई हल्ला सव्वीस अकराचा नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये, यामध्ये लष्कर ए तोयबा या अतिरेकी संघटनेला मसूद अझहरने मदत केलेली होती. इतकंच नाही तर दोन हजार सोळामध्ये जानेवारीमध्ये पठाणकोटमध्ये जो हल्ला झाला तिथे तीन सुरक्षाकर्मी शहीद झालेले होते. यामध्ये सुद्धा मसूद अझहरच्या Jaish-e-Mohammed या अतिरेकी संघटनेचा हात होता. दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये, सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये उरीमध्ये भारताचं भारतीय सैन्याचं जे लष्करी तळ आहे तिथे हल्ला झालेला होता, त्यामध्ये एकोणावीस जवान हे भारताचे शहीद झालेले होते. दोन हजार एकोणावीस फेब्रुवारीमध्ये पुलवामामध्ये म्हणजे लष्करी थाप्यावरती जो हल्ला झालेला होता, फिदाईन हल्ला, त्यामध्ये चाळीस भारतीय जवान शहीद झालेले होते. आणि दोन हजार पंचवीस एप्रिलमध्ये म्हणजेच पहलगाम हल्ल्यामध्ये सुद्धा सत्तावीस नागरिक मृत्युमुखी पडले. या सगळ्या हल्ल्यामध्ये masood azhar आणि त्याच्या संघटनेचा समावेश आहे, त्याचा सहभाग आहे. म्हणूनच भारताला masood azhar पाहिजे होता, तो वॉन्टेड होता, त्यासाठीची तयारी भारतीय तपास यंत्रणांची सुरू होती. पण आता पाकिस्तानमध्ये जो हल्ला झालेला आहे त्याच्या ल त्याच्या ठिकाणांवर, त्याच्या अतिरेकी ट्रेनिंगच्या छावण्यांवरती आणि या हल्ल्यामध्ये masood azhar आणि त्याचा भाऊ रऊफ असगर ठार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.